वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कासारे शाखेला राज्य पदाधिकाऱ्यांची भेट व मार्गदर्शन. साक्री तालुक्यातील कासारे येथे रविवार दिनांक 26/10/2025 रोजी जैन स्थानक येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा कासारेला अनिशचे राज्य सरचिटणीस साथी विनायक सावळे, साथी परेशभाई शहा, साथी सुरेश बोरसे, साक्री शाखेचे साथी डॉक्टर दिलीप लोखंडे, साथी अनिल अहिरे यांनी भेट दिली आणि मार्गदर्शन केले. शाखा अध्यक्ष सुरेश पारख, शिक्षणाधिकारी बीबी पिंगळे, मुख्याध्यापक विद्यानंद पाटील, प्रभात देसले, शिरीष देसले, सुवर्णा देसले, विलास देसले, सुहास सोनवणे, प्राध्यापक विनोद सोनवणे, रत्नमाला सोनवणे, मंगला पारख, मनोहर भांबरे, सुरेश गवळे, निंबा खैरनार, मुकुल देसले आदी उपस्थित होते. कासारी शाखेच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी शाखा अध्यक्ष सुरेश पारख होते. अनिल अहिरे यांनी सूत्रसंचलन, सुरेश पारख यांनी प्रास्ताविक, प्रभात देसले यांनी आभार प्रदर्शन केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.